है, आज अठरा एप्रिल छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेचा फॉर्म मी आज भरलाय मी या निमित्ताने एकच तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की हा जो फॉर्म भरला आहे हा इतर कशासाठी भरलेला नाहीये हा फक्त धर्म पालनासाठी भरलेला आहे माझा धर्म आहे कर्म करण आज सर्वसामान्य लोकांचे जे हाल मी पाहतोय हे हाल भगवल्या जात नाहीत ज्या गोष्टी त्यांच्या हक्काच्या आहेत पिण्याच्या पाणी त्यांच्या हक्काचं आहे कचरा व्यवस्थापन त्यांच्या हक्काचं आहे नुकसान भरपाई त्यांच्या हक्काची आहे पीक विमा त्यांच्या हक्काचा आहे लाईट बिल माफ होणं त्यांच्या हक्काचं आहे मोफत आरोग्य मिळणं त्यांच्या हक्काचं आहे या सगळ्या गोष्टी हक्काच्या असताना जी घरं अतिक्रमणित जागेमध्ये आहेत त्या अतिक्रमणित जागांना शासकीय नियमानुसार नियमानुकूल करण्याचा अधिकार आहे हक्क आहे हे सगळं असताना का नाही या लोकांना काही आणि म्हणून मला खूप वेदना होतात मराठा आरक्षण काने मिळत वेदना होतात आणि मग नुसतच वेदना व्यक्त करण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे या भूमिकेतून मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे उगच उचलण्याची प्रावरी करायला नाही कुठल्या राजकीय पक्ष मला मदत करू न करो माझी आर्थिक परिस्थितीचा चांगली राहू न राहो माझी कौपिंग परिस्थितीचा चांगली राहू न राहो मला याची काही घेणं दिलं नाही फक्त मला यातना होतात का कारण की जे अधिकाऱ्यांचा विषय जो हक्काचा विषय तोच मिळत नाही आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे सर्वसामान्य माणसाची छत्रपती संभाजीनगर काय अवस्था आहे एक शासकीय अधिकारी नीट ऐकायला वागायला तयार नाही कारण एकही एक राजकारणी हा अभ्यास करून बोलतच नाही जी आर काय त्याला समजतच नाही काहीही चाललंय वाटेल ते आणि असल्या लोकांना घेऊन काय करणार म्हणून मी एक तुम्हाला सगळ्यांना हा विनंती करतो ही लोकसभा ना अशा लोकांना देऊ नका ज्यांना ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा हक्क मिळून देता येत नाही ज्याला हक्क मिळवून देता येतो आज मी नतमस्तक होऊन आपल्याला विनम्रपणाने सांगतो हे काम मला जमतय मी गेल्या पाच वर्षापासून माझं कौटुंबिक किती गोंधळ झालो असू देत माझा आर्थिक किती गोंधळ झालेला मी करतोय हे काम मी नुकसान भरपाई मिळवून देतोय मी पीक विमा मिळवून देतोय वी वीज मोफत करून देतोय मी, मी सर्वसामान्य माणसाला टोल नाक्याच्या संदर्भामध्ये मदत करतोय या सगळ्या गोष्टी मी करतो आजपर्यंत धाडसाने आलेलो आहे मला इंग्रजी बोलता येते ते हिंदी बोलता येते व्यवस्थितपणे लोकसभेत मला समजू शकतो मी करू शकतो आणि त्या पद्धतीने मजबूतीने मी उभा आहे नुसताच बोलायचं भातरी तरी बोलायची कडी नाहीये कन्नडमध्ये तर प्रत्यक्षरित्या इंदिरानगर नावाच्या एरियामध्ये जी घरं अतिक्रमणित होती ती कायद्याप्रमाणे नियमानुकूल करण्याच्या संबंधामध्ये नगरपालिकेची ऑर्डर आम्ही घेतली अतिक्रमण काही काही ठिकाणी असे होते जे चाळीस चाळीस वर्षापासून राहत होते लिमिटेशन ऍक्ट नाईन सिक्स्टी थ्री ज्याच्यामधून सिडको छत्रपती संभाजीनगर यांची सुद्धा घरं रेग्युलराइज होऊ शकतात त्याचे सुद्धा आदेश मिळवण्यात मला यश आणि म्हणून सातत्याने काम करतोय आणि हे जे माझं काम आहे हे जर मी लोकसभेत सदस्य झालो तर अधिक चांगल्या पद्धतीने मला करता येईल त्यामुळे हे काम मला करण्यासाठी आपण सहकार्य करा मदत करा एवढी माझी आपला हात जोडून विनंती आहे ग्रामीण भाग असू देत छत्रपती संभाजीनगर शहर असू देत या सगळ्यांनी माझं गेल्या पाच वर्षाचं काम फेसबुकच्या माध्यमातून पाहिलंय नाही असं नाही पण आज ज्यामुळे लोकसभेच्या फॉर्म आज मी भरलाय मला तुमच्या सपोर्टची गरज आहे मला सपोर्ट तुमच्या ह्याच्यासाठी नाही पाहिजे की मी चार बंगले बरेन कारण शेवटी गेल्या चाळीस वर्षामध्ये सुद्धा आमचं एकही कॉलेज किंवा आमचं एकही पेट्रोल पंप होऊ शकलं नाही आणि आमदार चाळीस वर्ष जवळपास वडील आमदार आई आमदार मी स्वतः कारण फक्त आम्ही जनतेची कामं केली बेईमान झालो नाही मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला मी का कारण की माझी पोरं करत होती कारण कर मला दिसत होतं हे चुकीचं घडतंय आम्ही बेईमान कधीच झालो नाही आणि म्हणून या पद्धतीने विचार करून का काम करण्याची भूमिका आमची आहे म्हणून मी या ठिकाणी मनापासून नतमस्त होतो विनंती करतो सर्व समाजांना जातींना आता कामासाठी तुम्ही लोकसभेचं मतदान करा कारण या लोकांना तुमचं काम जमत नाही हे तुमचं काम करू शकत नाही आणि नुसतंच जर का एक चांगलं काहीतरी पद सुशोभित पद ज्याला म्हणतात ते बघण्यासाठी यांना मतदान करणार असाल तर आपण आपल्या पाया पायावर धोंडा पाडून घेतोय मी नतमस्तक विनंती करतो आपल्या पाया पायावर धोंडा पाडून घेऊ नका मला हे काम जमतं मला हे काम करण्याची इच्छा आहे आणि मला माझा धर्म हे काम करायला सांगतो त्यामुळे मी हे काम करतोय मला आशीर्वाद द्या अशा पद्धतीची कळकळीची विनंती ट्रॅक्टर घेण्याचा प्रयत्न केला पण ट्रॅक्टर निशाय फील झाली त्यामुळे त्यामुळे रोलर ही निशाने आता टाकलेली आहे येणाऱ्या काळात ये आपल्याला कळेल की ते फायनल होतं की नाही रोड नका मतदान करा अशा पद्धतीची मी विनंती करतो धन्यवाद आज अठरा एप्रिल छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेचा फॉर्म मी आज भरला आहे मी या निमित्ताने एकच तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की हा जो फॉर्म भरला आहे हा इतर कशासाठी भरलेला नाही हा फक्त धर्म पालनासाठी भरलेला आहे माझा धर्म आहे कर्म करण आज सर्वसामान्य लोकांचे जे हाल मी पाहतोय हे हाल बघवल्या जात नाहीत ज्या गोष्टी त्यांच्या हक्काच्या आहेत पिण्याच्या पाणी त्यांच्या हक्काचं आहे कचरा व्यवस्थापन त्यांच्या हक्काचं आहे नुकसान भरपाई त्यांच्या हक्काची आहे पीक विमा त्यांच्या हक्काचा आहे लाईट बिल माफ होणं त्यांच्या हक्काचं आहे मोफत आरोग्य मिळणं त्यांच्या हक्काचं आहे या सगळ्या गोष्टी हक्काच्या असताना जी घरं अतिक्रमणित जागेमध्ये आहेत त्या अतिक्रमणित जागांना शासकीय नियमानुसार नियमानुकूल करण्याचा अधिकार आहे हक्क आहे हे सगळं असताना का नाही मिळत या लोकांना काही आणि म्हणून मला खूप वेदना होतात मराठा आरक्षण का नाही मिळत वेदना होतात आणि मग नुसत्याच वेदना व्यक्त करण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे या भूमिकेतून मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे उगच उचलली जी प्रावरी करायला नाही कुठल्या राजकीय पक्ष मला मदत करो न करो माझी आर्थिक परिस्थितीचा चांगली राहो न राहो माझी कौटिब परिस्थितीचा मिराव न राहो मला याची काही घेणं देत नाही फक्त मला यातना होतात का कारण की जे अधिकाराचा विषय जो हक्काचा विषय तोच मिळत नाही आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे सर्वसामान्य माणसाची छत्रपती संभाजीनगरमध्ये काय अवस्था आहे एक शासकीय अधिकारी मी टायका वागायला तयार नाही कारण एकही राजकारणी हा अभ्यास करून बोलतच नाही जी आर काय आहे त्याला समजतच नाही काहीही चाललंय वाटेल ते आणि असल्या लोकांना घेऊन काय करणार म्हणून मी एक तुम्हाला सगळ्यांना हातून विनंती करतो ही लोकसभा ना अशा लोकांना देऊ नका ज्यांना ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा हक्क मिळवून देता येत नाही ज्याला हक्क मिळवून देता येतो आज मी नतमस्तक होऊन आपल्याला विनम्रपणाने सांगतो हे काम मला जमतय मी गेल्या पाच वर्षापासून माझं कौटुंबिक किती गोंधळ झालेले असू देत माझा आर्थिक किती गोंधळ झालेलं असू देत मी करतोय हे काम मी नुकसान भरपाई मिळवून देतोय पीक विमा मिळवून देतोय विविध मोफत करून देतोय मी सर्वसामान्य माणसाला टोल नाक्याच्या संदर्भामध्ये मदत करतोय या सगळ्या गोष्टी मी करत आजपर्यंत धाडसाने आलेलो आहे मला इंग्रजी बोलता येते हिंदी बोलता ते व्यवस्थितपणे लोकसभेत मला समजू शकतो मी करू शकतो आणि त्या पद्धतीने मजबूतीने मी उभा आहे नुसताच बोलायचं भा तरी बोलायची कडी नाहीये कन्नडमध्ये तर प्रत्यक्षरित्या इंदिरानगर नावाच्या एरियामध्ये जी घरं अतिक्रमणित होती कायद्याप्रमाणे नियमानुकूल करण्याच्या संबंधामध्ये नगरपालिकेची ऑर्डर आम्ही घेतली काही काही ठिकाणी एक असे होते जे चाळीस चाळीस वर्षापासून राहत होते लिमिटेशन ऍक्ट नाईन्टीन सिक्स्टी थ्री ज्याच्यामधून सिडको छत्रपती संभाजीनगर यांची सुद्धा घरं रेग्युलराईज होऊ शकतात त्याचे सुद्धा आदेश मिळवण्यात मला यश मिळालं आणि म्हणून सातत्यानबी काम करतोय आणि हे जे माझं काम आहे हे जर मी लोकसभेत सदस्य झालो तर अधिक चांगल्या पद्धतीने मला करता येईल त्यामुळे हे काम मला करण्यासाठी आपण सहकार्य करा मदत करा एवढी माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे ग्रामीण भाग असू देत छत्रपती संभाजीनगर शहर असू देत या सगळ्यांनी माझं गेल्या पाच वर्षाचं काम फेसबुकच्या माध्यमातून पाहिलंय नाही असं नाही पण आज ज्यावेळी लोकसभेच्या फॉर्म आज मी भरलाय मला तुमच्या सपोर्टची गरज आहे मला सपोर्ट, सपोर्ट तुमच्या ह्याच्यासाठी नाही पाहिजे की मी चार बंगलीवरील कारण शेवटी गेल्या चाळीस वर्षामध्ये सुद्धा आमचं एकही कॉलेज किंवा आमचा एकही पेट्रोल पंप होऊ शकला नाही आम्ही आमदार चाळीस वर्ष जवळपास वडील आमदार आई आमदार मी स्वतः आमदार कारण फक्त आम्ही जनतेची कामं केली बेईमान झालो नाही मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला मी का कारण की माझी पोरं करत होती कारण मला ते दिसत होतं की हे चुकीचं घडतंय आणि बेईमान कधीच झालो नाही आणि म्हणून या पद्धतीने विचार करून का का काम करण्याची भूमिका आमची आहे म्हणून मी या ठिकाणी मनापासून नतमस्त होतो विनंती करतो सर्व समाजांना जातींना आता कामासाठी तुम्ही लोकसभेचं मतदान करा कारण या लोकांना तुमचं काम जमत नाही हे तुमचं काम करू शकत नाही आणि नुसतंच जर का एक चांगलं काहीतरी पद सुशोभित पद ज्याला म्हणतात ते बघण्यासाठी यांना मतदान करणार असाल तर आपण आपल्या पाया पायावर धोंडा पाडून घेतोय मी नतमस्तक विनंती करतो आपल्या पाया पायावर धोंडा पाडून घेऊ नका मला हे काम जमतं मला हे काम करण्याची इच्छा आहे आणि मला माझा धर्म हे काम करायला सांगतो त्यामुळे मी हे काम करतोय मला आशीर्वाद द्या अशा पद्धतीची कळकळीची विनंती ट्रॅक्टर घेण्याचा प्रयत्न केला पण ट्रॅक्टर निशाणी फील झाली आहे त्यामुळे रोलर ही निशाणी आता टाकलेली आहे येणाऱ्या काळात आपल्याला कळेल की ते फायनल होतं की नाही मतदान करा अशा पद्धतीची मी विनंती करतो धन्यवाद छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेचा फॉर्म मी आज भरला आहे मी या निमित्ताने एकच तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की हा जो फॉर्म भरला आहे हा इतर कशासाठी भरलेला नाहीये हा फक्त धर्म पालनासाठी भरलेला आहे माझा धर्म आहे कर्म करण आज सर्वसामान्य लोकांचे जे हाल मी पाहतोय हे हाल बघवल्या जात नाही ज्या गोष्टी त्यांच्या हक्काच्या आहेत पिण्याच्या पाणी त्यांच्या हक्काचं आहे कचरा व्यवस्थापन त्यांच्या हक्काचं आहे नुकसान भरपाई त्यांच्या हक्काची आहे पीक विमा त्यांच्या हक्काचा आहे लाईट बिल माफ होणं त्यांच्या हक्काचं आहे मोफत आरोग्य मिळणं त्यांच्या हक्काचं आहे या सगळ्या गोष्टी हक्काच्या असताना जी घरं अतिक्रमणित जागेमध्ये आहेत त्या अतिक्रमणित जागांना शासकीय नियमानुसार नियमानुकूल करण्याचा अधिकार आहे हक्क आहे हे सगळं असताना काने मिळत का का या लोकांना काही आणि म्हणून मला खूप वेदना होतात मराठा आरक्षण काने नाही मिळत वेदना होतात आणि मग नुसत्याच वेदना व्यक्त करण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे या भूमिकेतून मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे उचलली उचलण्याची प्रावरी करायला नाही कुठल्या राजकीय पक्ष मला मदत करो न करो माझी आर्थिक परिस्थितीचा चांगली राहू न राहो माझी कौटिक परिस्थितीचा चांगली राहू न राव मला याची काही घेणं नाही फक्त मला यातना होतात का कारण की जे अधिकाऱ्यांचा विषय जो हक्काचा विषय आहे तोच मिळत नाही आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे सर्वसामान्य माणसाची छत्रपती संभाजीनगर मध्ये काय अवस्था आहे एक शासकीय अधिकारी नीट ऐकायला वागायला तयार नाही कारण एकही राजकारणी हा अभ्यास करून बोलतच नाही जी आर काय त्याला समजतच नाही काहीही चाललंय वाटेल ते आणि असल्या लोकांना घेऊन काय करणार म्हणून मी एक तुम्हाला सगळ्यांना हातून विनंती करतो ही लोकसभा ना अशा लोकांना देऊ नका ज्यांना ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा हक्क मिळवून देता येत नाही ज्याला हक्क मिळवून देता येतो आज मी नतमस्तक होऊन आपल्याला विनम्रपणाने सांगतो हे काम मला जमतय मी गेल्या पाच वर्षापासून माझं कौटुंबिक किती गोंधळ झालेले असू देत माझा आर्थिक किती गोंधळ झालेला असू देत मी करतोय हे काम मी नुसार भरपाई मिळवून देतोय पीक विमा मिळवून देतोय विविध मोफत करून देतोय मी सर्वसामान्य माणसाला टोल नाक्याच्या संदर्भामध्ये मदत करतोय या सगळ्या गोष्टी मी करत आजपर्यंत धाडसाने आलेलो आहे मला इंग्रजी बोलता येते हिंदी बोलता येते व्यवस्थितपणे लोकसभेत मला समजू शकतो मी करू शकतो आणि त्या पद्धतीने मजबूतीने मी उभा आहे नुसताच बोलायचा भाग तरी बोलायची कडी नाहीये कन्नडमध्ये तर प्रत्यक्षरित्या इंदिरानगर नावाच्या एरियामध्ये जी घरं अतिक्रमणित होती की कायद्याप्रमाणे नियमानुकूल करण्याच्या संबंधामध्ये नगरपालिकेची ऑर्डर आम्ही घेतली अतिक्रमण दहा काही काही ठिकाणी असे होते जे चाळीस चाळीस वर्षापासून राहत होते लिमिटेशन ऍक्ट नाईन्टीन सिक्स्टी थ्री ज्याच्यामधून सिडको छत्रपती संभाजीनगर यांची सुद्धा घरं रेग्युलराईज होऊ शकतात त्याचे सुद्धा आदेश मिळवण्यात मला यश मिळालंय आणि म्हणून सातत्याने काम करतोय आणि हे जे माझं काम आहे हे जर मी लोकसभेत सदस्य झालो तर अधिक चांगल्या पद्धतीने मला करता येईल त्यामुळे हे काम मला करण्यासाठी आपण सहकार्य करा मदत करा एवढी माझी आपला हात जोडून विनंती आहे ग्रामीण भाग असू देत छत्रपती संभाजीनगर शहर असू देत या सगळ्यांनी माझं गेल्या पाच वर्षाचं काम फेसबुकच्या माध्यमातून पाहिलंय नाही असं नाही पण आज जाऊनिजी लोकसभेच्या फॉर्म आज मी भरलंय मला तुमच्या सपोर्टची गरज आहे मला सपोर्ट तुमच्या ह्याच्यासाठी नाही पाहिजे की मी चार बंगले बरेन कारण शेवटी गेल्या चाळीस वर्षामध्ये सुद्धा आमचं एकही कॉलेज किंवा आमचं एकही पेट्रोल पंप होऊ शकला नाही आणि आमदार चाळीस वर्ष जवळपास वडील आमदार आई आमदार मी स्वतः आमदार कारण फक्त आम्ही जनतेची कामं केली बेहिमान झालो नाही मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला मी का कारण की माझी पोरं परत होती कारण मला ते दिसत होतं की हे चुकीचं घडतंय आणि बेईमान कधीच नाही आणि म्हणून या पद्धतीने विचार करून का काम करण्याची भूमिका आमची आहे म्हणून मी या ठिकाणी मनापासून नतमस्तक होतो विनंती करतो सर्व समाजांना जातींना आता कामासाठी तुम्ही लोकसभेचं मतदान करा कारण या लोकांना तुमचं काम जमत नाही हे तुमचं काम करू शकत नाही आणि नुसतंच जर का एक चांगलं काहीतरी पद सुशोभित पद ज्याला म्हणतात बघण्यासाठी यांना मतदान करणार असाल तर आपण आपल्या पाया पायावर धोंडा पाडून घेतोय मी नतमस्तक विनंती करतो आपल्या पाया पायावर धोंडा पाडून घेऊ नका मला हे काम जमत मला हे काम करण्याची इच्छा आहे आणि मला माझा धर्म हे काम करायला सांगतो त्यामुळे मी हे काम करतोय मला आशीर्वाद द्या अशा पद्धतीची कळकळीची विनंती ट्रॅक्टर घेण्याचा प्रयत्न केला पण ट्रॅक्टर निशाणी फील झाली आहे त्यामुळे रोड रोलर ही निशाणी आता टाकलेली आहे येणाऱ्या काळात आपल्याला कळेल की ते फायनल होतं की नाही रोड रोला मतदान करा अशा पद्धतीची मी विनंती करतो धन्यवाद आज एप्रिल छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेचा फॉर्म मी आज भरला आहे मी या निमित्ताने एकच तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की हा जो फॉर्म भरला आहे हा इतर कशासाठी भरलेला नाहीये हा फक्त धर्म पालनासाठी भरलेला आहे माझा धर्म आहे कर्म करण आज सर्वसामान्य लोकांचे जे हाल मी पाहतोय हे हाल बघवले जात नाहीत ज्या गोष्टी त्यांच्या हक्काच्या आहेत पिण्याच्या पाणी त्यांच्या हक्काचं आहे कचरा व्यवस्थापन त्यांच्या हक्काचं आहे नुकसान भरपाई त्यांच्या हक्काची आहे पीक विमा त्यांच्या हक्काचा आहे लाईट बिल माफ होणं त्यांच्या हक्काचं आहे मोफत आरोग्य मिळणं त्यांच्या हक्काचं आहे या सगळ्या गोष्टी हक्काच्या असताना जी घरं अतिक्रमणित जागेमध्ये आहेत त्या अतिक्रमणित जागांना शासकीय नियमानुसार नियमानुकूल करण्याचा अधिकार आहे हक्क आहे हे सगळं असताना काने मिळत या लोकांना काही आणि म्हणून मला खूप वेदना होतात मराठा आरक्षण काने नाही मिळत वेदना होतात आणि मग नुसतंच वेदना व्यक्त करण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे या भूमिकेतून मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे उगाच उचलणे जी लावली कळायला नाही कुठल्या राजकीय पक्ष मला मदत करू न करो, करो माझी आर्थिक परिस्थिती चांगली राहो न राहू माझी कौटिंग परिस्थिती चांगली राहो न राहो मला याची काही मिळत नाही फक्त मला यातना होतात का कारण की जे अधिकाराचा विषय जो हक्काचा विषय तोच मिळत नाही आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे सर्वसामान्य माणसाची छत्रपती संभाजीनगर काय अवस्था आहे एक शासकीय अधिकारी टायका वागायला तयार नाही कारण एकही राजकारणी हा अभ्यास करून बोलतच नाही जी आर काय आहे त्याला समजतच नाही काहीही चाललंय वाटेल ते आणि असल्या लोकांना घेऊन काय करणार म्हणून मी एक तुम्हाला सगळ्यांना हातून विनंती करतो ही लोकसभा अशा लोकांना देऊ नका ज्यांना ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा हक्क मिळवून देता येत नाही ज्याला हक्क मिळवून देता येतो आज मी नतमस्तक होऊन आपल्याला विनम्रपणाने सांगतो हे काम मला जमतय मी गेल्या पाच वर्षापासून माझं कौटुंबिक किती गोंधळ झालेले असू देत माझा आर्थिक किती गोंधळ झालेले असू देत मी करतोय हे काम मी नुकसान भरपाई मिळवून देतोय मी पीक विमा मिळवून देतोय विच मोफत करून देतोय मी सर्वसामान्य माणसाला टोल नाक्याच्या संदर्भामध्ये मदत करतोय या सगळ्या गोष्टी मी करत आजपर्यंत धाडसाने आलेलो आहे मला इंग्रजी बोलता ते हिंदी बोलता ते व्यवस्थितपणे लोकसभेत मला समजू शकतो मी करू शकतो आणि त्या पद्धतीने मजबूतीने मी उभा आहे नुसताच बोलायचं भा तरी बोलायची कडी नाहीये कन्नडमध्ये तर प्रत्यक्षरित्या इंदिरानगर नावाच्या एरियामध्ये जी घरं अतिक्रमणित होती ती कायद्याप्रमाणे नियमानुकूल करण्याच्या संबंधामध्ये नगरपालिकेची ऑर्डर आम्ही घेतली अतिक्रमण दहा काही काही ठिकाणी एक असे होते जे चाळीस चाळीस वर्षापासून राहत होते लिमिटेशन ऍक्ट नाईन्टीन सिक्स्टी थ्री ज्याच्यामधून सिडको छत्रपती संभाजीनगर यांची सुद्धा घर रेग्युलराईज होऊ शकतात त्याचे सुद्धा आदेश मिळवण्यात मला यश मिळालंय आणि म्हणून सातत्यानबी काम करतोय आणि हे जे माझं काम आहे हे जर मी लोकसभेत सदस्य झालो तर अधिक चांगल्या पद्धतीने मला करता येईल त्यामुळे हे काम मला करण्यासाठी आपण सहकार्य करा मदत करा एवढी माझी आपला हात जोडून विनंती आहे ग्रामीण भाग असू देत छत्रपती संभाजीनगर शहर असू देत या सगळ्यांनी माझं गेल्या पाच वर्षाचं हो काम फेसबुकच्या माध्यमातून पाहिलंय नाही असं नाही पण आज ज्यावेळी लोकसभेच्या फॉर्म आज मी भरलाय मला तुमच्या सपोर्टची गरज आहे मला सपोर्ट तुमच्या ह्याच्यासाठी नाही पाहिजे की मी चार बंगले बरेन कारण शेवटी गेल्या चाळीस वर्षामध्ये सुद्धा आमचं एकही कॉलेज किंवा आमचं एकही पेट्रोल पंप होऊ शकला नाही आणि आमदार चाळीस वर्ष जवळपास वडील आमदार आई आमदार मी स्वतः आमदार कारण फक्त आम्ही जनतेची कामं केली बेईमान झालो नाही मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला मी का कारण की माझी पोरं परत होती कारण मला ते दिसत होतं की हे चुकीचं घडतंय आम्ही बेईमान कधीच झालो नाही आणि म्हणून या पद्धतीने विचार करून काम करण्याची भूमिका आमची आहे म्हणून मी या ठिकाणी मनापासून मतमस्त होतो विनंती करतो सर्व समाजांना जातींना आता कामासाठी तुम्ही लोकसभेचं मतदान करा कारण या लोकांना तुमचं काम जमत नाही हे तुमचं काम करू शकत नाही आणि नुसतंच जर का एक चांगलं काहीतरी पद सुशोभित पद ज्याला म्हणतात ते बघण्यासाठी यांना मतदान करणार असाल तर आपण आपल्या पायावर धोंडा पाडून घेतोय मी नतमस्तक विनंती करतो आपल्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका मला हे काम जमतं मला हे काम करण्याची इच्छा आहे आणि मला माझा धर्म हे काम करायला सांगतो त्यामुळे मी हे काम करतोय मला आशीर्वाद द्या अशा पद्धतीची कळकळीची विनंती ट्रॅक्टर घेण्याचा प्रयत्न केला पण ट्रॅक्टर निशाने फील झाली आहे त्यामुळे रोड रोलर ही निशाणी आता टाकलेली आहे येणाऱ्या काळात आपल्याला कळेल की ते फायनल होतं की नाही रोड का मतदान करा